जय भीम. पांढरे शुभ्र कपडे, हातात निळा झेंडा आणि जय भीमचा जयघोष करणारे नागरिक दिसले म्हणजे जवळपासच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव चाललेला आहे. 14 April म्हटलं की संपूर्ण भारत नव्हे तर जगभरात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस मोठ्या दिमाखात भीम जयंती म्हणून साजरा केला जातो. आज एवढं मोठं स्वरूप धारण करणारी भीम जन्मोत्सव नक्की केव्हापासून सुरू झाला, कुठे सुरू झाला आणि कोणी सुरू केला हा प्रश्न आपल्याला नक्की पडलेला असतो. त्याचाच आढावा घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला जन्मोत्सव म्हटल्यावर आपल्या मनात मुंबई, नागपूर, महू आदी शहरांचा विचार आला असेल, पण तसं मुळीच नाही. अनेक वैचारिक, सामाजिक, राजकीय आणि वैज्ञानिक चळवळींची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आपल्या पुण्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला जन्मोत्सव साजरा करण्यात आलेला होता किंवा त्याला वाढदिवस सुद्धा म्हणू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला वाढदिवस पुण्यात प्रथम 14 April 1928 रोजी थोर सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी साजरा केला. इतकेच नव्हे तर या जन्मदिवस समारंभाचे ते जणू शिल्पकारच ठरले. बाबासाहेबांच्या जयंतीची प्रथा त्यांनीच सुरू केली. खडकीपत्र विभाग दलित मंडळाचे अध्यक्ष असताना जयंतीचे औचित्य साधत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा हत्तीच्या अंबारीत ठेवली होती. पुढे प्रभात फिल्म कंपनीच्या रथातून प्रचंड मिरवणुका काढल्या होत्या. यानंतर खडकी भागात प्रत्येक वस्तीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी व्हायला लागली. या सर्व वस्त्यांचे रणपिसेंनी एकीकरण घडवून दलित मंडळाची स्थापना केली. या मंडळातर्फे बाबासाहेबांची जयंती भव्य प्रमाणात साजरी केली गेली. 24 ऑगस्ट 1958 रोजी रणपिसे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळांनी पुणे शहरात त्यांचा सत्कार समारंभ घडवून आणला होता. जुन्या काळातील एक थोर सामाजिक कार्यकर्ते असलेल्या जनार्दन सदाशिव रणपिसे यांचा जन्म सासवड येथे 24 ऑगस्ट 1998 मध्ये झाला. ज्या काळात शिक्षणाच्या सोयी वा सवलती उपलब्ध नव्हत्या त्या काळात पुणे जिल्ह्यातील दलित समाजातील ते पहिले मॅट्रिक्युलेट झाले होते. यातच त्यांचा मोठेपणा आहे. भारत सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयानुसार बाबासाहेब जागतिक दर्जाचे वकील, समाजसुधारक आणि प्रथम क्रमांकाचे जागतिक दर्जाचे विद्वान होते. यानिमित्त या दिवशी शाळा, कॉलेज, सामाजिक संस्था आणि शासनाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन केलं जातं. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर रणपिसेंनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये 2 वर्ष अभ्यास केला. 1918 ते 1921 साली त्यांनी सन्मार्गदर्शन मंडळाची स्थापना करून सामाजिक सभा, संमेलने, मौलिक व्याख्याने, नाटके, प्रौढांकरता रात्रीचे वर्ग चालवले. सोबतच व्यायामशाळा काढून तरुण सुशिक्षितांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. महार सेवा दलाची त्यांनी स्थापना केली. तिचे ते कमांडर इन चीफ बनले.
राजकारण त्यांनी जास्त केलं नाही, परंतु सामाजिक कार्याचे ते अग्रेसर होते. पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र, 3000 रुपये प्रेस फंड, 5000 रुपये इमारत फंड जमवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. 1939मध्ये कायदेमंडळात 14ही प्रतिनिधी निवडून गेले. त्याचे श्रेय रणपिसेंना सुद्धा जातं. गांधीजी यांनी पुण्यामध्ये उपोषण केलं त्यावेळी बाबासाहेबांचा मुक्काम नॅशनल हॉटेल्समध्ये होता. त्यावेळी रणपिसे यांनी मोलाची कामगिरी बजावलेली होती. विशेष म्हणजे ते त्यावेळी नोकरी करत होते. अशा रीतीने ते एक समाजसेवाच करत होते. तर मित्रांनो, अशी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जगातील पहिली भीम जयंती किंवा त्यांचा पहिला वाढदिवस, जो सार्वजनिकरित्या केला गेलेला होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.